नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलेलो आहे एकसष्ट फाटी माळशिरस मैदानामध्ये आणि आज विठ्ठल नाना आपल्याला भेटलेले आहे. फायनल झाल्यानंतर न विठ्ठल नानाला आज गुलाल भेटलेला आहे आणि आज भुंगाची गाडी आज दोन नंबर फायनलचे मानकरी झालेले आहे. आज त्रिकूट एकत्र जमलं होतं, मथुर, सर्जा आणि विठ्ठल नाना. काय बोललेले आहे विठ्ठल नाना या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एकसष्ट फाटी हिंद केसरीचं मैदान आहे आणि आज हिंद केसरी मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आज तुम्ही भुंगा आणि
मेहरबान राहिली गाडी, दोन नंबर केला गाडीनं. ते तिन्ही फेर गाडी चांगली पळाली.
अं, कसं होतं एक नियोजन भुंगाचं आणि मेहरबान?
नाही, रात्री अचानक ठरलं होते. मला रात्री मिलिंद शेठचा अचानक फोन आला एक बारा वाजता की नाना बैल जाऊन सकाळ रात्री म्हणून नाही, सकाळ पहाटे पहाटे त्याला धुतला आणि आणला.
हां,
चार वाजता भरून आलो.
भुंगा बरोबर कोण होता आज खरं?
मेहरबान.
मेहरबान. मेहरबान कुठला आहे खरा?
हा मुंबईचाच आहे.
मुंबईचाच का?
हा काना पाटील.
पळताना बघितला होता तुम्ही याच्या आधी?
ह्याच्या आधी त्या गाडीने दोन वेळा एक एक नंबर केले.
अं, तिकडे एकविरा मैदानामध्ये एक नंबर राहिलेली.
मुंबईत. हा.
आणि कसं वाटलं आजचं नियोजन, कसं वाटलं मैदानाचं?
मै- मैदान चांगलं, एक नंबर नियोजन केलं.
गाडीला स्पीड कसं लागलं आज?
चांगली पळाली.
आज अं, घरची गाडी आम्हाला आज मैदानात बघायला नाही भेटली आपली तेज आणि ते
नाही, ती आज गाडी आणायची नव्हती आपल्याला.
नव्हती.
हा.
आज अं, खऱ्या अर्थाने एक आठवण म्हणून नाही का मथुर आणि सर्जाची. आज अं, सकाळी तुम्ही गाडीवरती गटाला पण सेमीला पण होते, तर अं, कसं काय आज तरी कुठे एकत्र चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली. चांगली.
नियोजन कसं काय होतं म्हणजे?
दादांनी एक मा- एक एक महिना झाला नियोजन केलं होतं. ते काय बैल घरचे असले का जायचे.
हम्म. आणि अं, इथनं पुढचं असं कसं नियोजन राहील आपलं तेजाचं वगैरे?
ते बघत आज शेट करते नियोजन.
काय सांगसान आज मिलिंद पाटील यांच्याबद्दल काय सांगसान?
त्यांच्याबद्दल काय सांगायला एवढं कमीच आहे. ते येत नव्हते, त्यांना म्हणलं येता आलेत ते, नाही ते येणारच नव्हते आज ते.
आज अं, हिंद केसरी मैदान आहे आणि हिंद केसरी मैदानात आज हिंद केसरी ड्रायव्हर आज मान भेटलाय पुन्हा एकदा, काय सांगसान त्याबद्दल?
काय सांगायला एवढं कमीच आहे त्याला काय, प्रेक्षकांची इच्छा सगळ्या.
अष्टमी हिंद केसरी ड्रायव्हर आज अ, नवमी हिंद केसरी ड्रायव्हर झाला ना. अ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आजचं मैदान कसं पार पडलं?
चांगलं, एक नंबर मैदान केलं त्यांनी.
आज अ, खूप गाड म्हणजे आज चार पाच गाड्या तरी बसला तुम्ही.
हो, तीन गाड्या बसलो.
तीन गाड्या बसला.
हो, तिन्ही गाड्या गुलालाच पात्र झाल्या.
तेच अ, म्हणजे एक अ, आनंदाचा.
दोन क्वार्टरला राहिल्या आणि एक अं, मोठ्या अड्ड्यात राहिल्या.
हा. अ, नक्कीच अ, आज भुंगा आणि मेहरबान ही गाडी कशी पळाली? ख- खरं स्पीड लागलं होतं सेमीला.
चांगली पळाली गाडी. गाडी पळायला चांगली.
आज मिलिंद सेट आलेत का नाहीत?
आलेत आलेत.
अ, कसं वाटतं एकंदरीत आज अ, म्हणजे फायनलला गाडी दोन नंबर लागली,
हो, दोन झाला.
कशी काय वाटलं? म्हणजे फायनलचा अनुभव कसा होता? कारण खऱ्या अर्थानं फायनल चांगला होता आणि अ, गाडी पण चांगली पळाली.
गाड्या सगळ्या चांगल्या आहेत त्या गाड्या.
हा,
कसं आहे, सगळे नंदी सारखं आहेत.
बरोबर, नक्कीच.
कोणाच्या नशिबात आहे त्याच्या नशिबात ते होतच ते.
नाना, आज अ, महत्वाचा मुद्दा होता एक, अ, म्हणजे खूप दिवसांपासून सगळ्या महाराष्ट्राची इच्छा होती ती तुम्ही पूर्ण केली आज.
हा, पूर्ण झाली झाली पूर्ण.
तुमची पण इच्छा नाना पूर्ण झाली एकंदरीत.
राहुल पाटलामुळे माझी इच्छा पूर्ण झाली, राहुल दादा पाटील यांच्या.
अ, कसं वाटतं नाना? कारण की अ, मला वाटतं किती दिवस तुम्ही सर्जाच्या गाडीवर नव्हता नाना, एक वर्षानंतरचा हा काळ होता, त्यानंतर तुम्ही बसला, आज कसं वाटलं?
आनंद आहे आज. एक वर्ष नव्हतं.
आज महाराष्ट्राला सांगा कसं वाटलं आज?
नाही, आनंद झाला आज, भरपूर आनंद झाला.
आज ज्यावेळी गाडीवर गटालाच बसला होता त्यावेळी कसं वाटलं होतं? कारण सर्जा तुमच्या पुढे होता, मथुर तीच गाडी हिंद केसरी जोडी होती
हो, झाली आता, पण सीमे लागली, उलट्या खांदा लागली गाडी, थोडी इकडे तिकडे लागली असती तर मग झालं.
नाना. होतं असं कधीतरी होतं की हा तेच की
होतं ती काय हे सगळीच प्रत्येक जण जिंकायला आला असतो, ही बैल सगळीच आपली आहेत, हारजीत झालीच पाहिजे.
नक्कीच नाना, बरोबर. कारण कुठेतरी असतं बाबा गटाला गाडी तर झाली हे महत्वाचं होतं सरांसाठी, तो आशीर्वाद होता सरांच्या, नक्कीच आत्म्याला शांती मिळाली असेल की आज ही गाडी पळाली आणि त्यात नाना सर ते म्हणले असतील की आज आज माझे नाना बसले गाडीवर.
हा. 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 हो, त्यांच्या आशीर्वादानंच आपण बोललात राहिले,
काय सांगाल एकंदरीत? आज दादा पण म्हटले की
म्हणून त्यांचा प्रत्येक बॅनरला कायम आठवण म्हणून हे असतं माझ्याकडे.
नक्कीच नाना, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती तुमचं आणि सरांचं प्रेम नातं.
हा,
आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी गटाला गाडी पळाली त्यावेळी कसं वाटलं? सर्जाचा पळ कसं वाटलं तुम्हाला?
आनंद झाला होता गाडी पळ
चांगलं. जी हिंद केसरी जोडी पळाली होती ती आज कसं वाटली, म्हणजे तुम्हाला गटाला कसं पळताना वाटलं?
चांगली चांगली पळाली गाडी.
फक्त जरा पब्लिकने जरा मला वाटतंय
ते काय प्रेक्षक काय जन्म हवं सगळ्याला असते, त्यामुळे होतं एवढं तेवढं चालतं.
नक्कीच नाना, पण एकंदरीत कुठेतरी समाधान आज तुम्हाला म्हणजे वाटलं असेल, कारण आज राहुल दादा पण म्हटले की नानांची पण इच्छा होती ती पूर्ण झाली.
झालं, हो, झाली पूर्ण केली त्यांनी पूर्ण.
कारण सकाळी ते म्हटले होते की नानांना मी सांगितलं आपण बसायचे, हे कसं समीकरण कधी जुळून आलं होतं काही
हा, ही एक महिना मला दादाने फोन केला होता, त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्या एक ठिकाणी तिरकोट करायचं आहे. म्हणले तुम्ही म्हणचाल त्यावेळेस, म्हणजे त्यांना शब्द दिला होता, ती गाडी जर राहील तर तिने फेर हाणणार.
नाना? हे जेव्हा मैदान जवळ जवळ येत होतं तुम्हाला त्यावेळी काय कसं वाटत होतं की हा क्षण कधी येतोय असं वाटत होतं तुम्हाला?
हा, ही सगळी प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करायची होती.
नक्की नाना, सर्व म्हणजे महाराष्ट्राची पूर्ण महाराष्ट्राची नाना इच्छा होती आणि आज त्या गाडीसाठी फक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे मथुर सर्जा प्रेमी आले होते, कारण ते तुम्हाला फक्त बघायचं होतं त्या गाडीवर आणि ते तुम्ही सिद्ध करून दाखवले नाना.
हो हो, सगळे सगळे. हो हो,
आज हा आनंद झाला आणि दुसरा आनंद म्हणजे दुसरी गाडी राहिली भुंगा आणि मेहरबान, ती पण राहिली.
बघा की. हो
मिलिंद शेठचं तुमचं बोलणं वगैरे झालं
हो, नाही अजून त्यांचं माझं बोलणं झालं.
नाही झालं, पण तरी पण एक समाधान आहे जे गोट्यावर पण नंदी असतात आपल्या ते पण गुलाबास पात्र ठरले.
हो हो, घाटाव माझ्या माझाच मुंबईत गेला त्यांचा.
नक्कीच नाना, खरं म्हटलं तर हेच प्रेम असतं आणि हा
जो नंदी माझ्या दा दारा हे जे दावणीला येईल तो नंदी माझाच.
नक्कीच नाना, दिवाण्या पण घेतला, दिवाण्या पण चांगला पळतो नाना, पण दिवाण्या आणि तेजाचं एक समीकरण जुळतंय, पण तेजा अलग आणि दिवाण्या अलग असं का ठेवलाय?
हो हो, हा. नाही, दोन्ही बैल एक ठिकाणी पळत नाहीत.
दोन्ही बैल एका ठिकाणी असले की पळत नाहीत, कारण मी असं ऐकलंय की म्हणजे पळत नाहीत, गोट्यावर एकत्र असले की ते दोघांच्या यानं पळत.
हा, हम्म, हा, काय काय पळते ते, काय काय पळत नाही, मी त्यामुळे तिकडे ठेव.
नक्कीच नाना, कुठेतरी आज सगळ्याचा आनंद आहे, आम्हाला पण आनंद आहे की ही गाडी पळाली आणि नक्कीच अजून तुम्ही परत सर्जाच्या गाडीवर शंभर टक्के बसणार.
हा हा, बसणार बसणार.
मित्रांनो बघू शकता नानांचा जास्त काही वेळ घेत नाही. नाना आज परत एकदा तुम्ही एक नाव चांगलं केलंय, आज हिंद केसरी गुलाल भेटला तुम्हाला, धन्यवाद नाना.
धन्यवाद.